असल्या कुठल्याही धमक्याला घाबरणारे आम्ही नाहीत जे धमक्या देतात त्यांना निश्चितपणे सरळ करू आणि मला असं वाटतं की अलीकडच्या कालखंडामध्ये सट्टा मटका आय पी एल जमिनीचे सर्व गोष्टी या सर्व उघड केल्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत असेल आणि त्यामुळं त्यातही दे, थ्रेट दे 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 दे। आ, गे आ, ते थ्रेड ते देत असतील आम्ही हे सर्व काही हलक्यामध्ये घेत नाहीत त्यांचा सर्वांचा बंदोबस्त करू त्याच्या बरं कधी धमक्या हां मग येत होत्या पण असं आम्ही हे घेत नव्हतो सिरियसही घेत नव्हतो पण आता सिरियस घेऊन निश्चितपणे सर्वांचा बंदोबस्त केला जाईल ही माहिती तुम्हाला नेमकी केव्हा कळली हे गेले आठ दहा दिवस झाले मी बघतोय सारखं संग्रामवर वगैरे याच्यावर त्यामुळे त्या त्याच्यावर डायरेक्ट थ्रेड येतात जेव्हा मानाच्या धमक्या येतात मला असं वाटतं की तुमच्या अशा धमक्यामुळे मी माझं काम बंद करणार आहे या धमक्यांना तुम्ही उत्तर देणार शंभर टक्के उत्तर देऊ आणि धमक्याला घाबरत पण नाही जे काम माझं चालू ते काम चालू राहील दिली माझ्या मुलाने अभिमन्यू खोतकर यांच्या फिर्यादीवरून काल दिनांक का चोवीस रोजी सी आर नंबर दोनशे चौऱ्याहत्तर अब्लिक पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्याचा तपास ए पी पाटील साहेब करत आहेत सदर गुन्ह्यामध्ये इंस्टाग्रामवरून इनडायरेक्टली काही टॅग केलेला आणि व्हिडिओ केलेले असे धमकी वजा व्हायरल झालेले होते व्हिडिओ त्यावरून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्या त्यावरून आपण एक आरोपी ची माहिती मिळाली असतात तो ताब्यात घेतला घेतला आहे पण त्याचं वय कमी असले तो पंधरा वर्षाचा जुएन आला आहे तर त्याला नोटीस देऊन त्याच्या वडल्याच्या ताब्यात दिलेला आहे त्यांनीच बोगस एक आ, स्क्रिप्ट तयार केलेली होती आणि त्याच्यावरूनच ते अपलोड केलेलं होतं त्यावर ते काही कमेंट्स आलेल्या होत्या त्यामध्ये आपल्याला चार पाच जणांच्या आय डीज मिळालेल्या आहेत त्यामुळे बाकीच्या आरोपींचाही शोध घेणं चालू आहे